बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो काम आणि काम फायनल झालेलं आहे. हे अशा पद्धतीने काम होतं आणि आज लास्ट दिवस सर्व काम फायनल झालेलं आहे. बघा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर पण करा. हे बघा काम. हॅलो फ्रेंड, हे बघा काम. काम आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने काम केलेलं होतं आणि आज फायनल झालेलं आहे काम, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने काम होतं आणि फायनल झालेलं आहे काम, तुम्ही बघू शकता.